नमस्कार मित्रांनो, लक्षात घ्या, तुम्हाला जर वयोश्री योजनेचा फॉर्म घ्यायचा, mukhyamantri vayoshri yojana ही योजना तुम्हाला पाहिजे असेल तर नवीन अर्ज सुरू झाले आहेत. आता ते अर्ज जे सुरू झाले आहेत त्याच्यामध्ये लक्षात घ्या, तो ऑनलाईन फॉर्म नाही आहे, ऑफलाईन फॉर्म आहे. आता ऑफलाईन फॉर्म आहे तर तो ऑफलाईन फॉर्म तुम्हाला कुठं भेटेल, तर तो तुम्हाला या ॲपवर तुम्हाला मिळेल. इथे वरती तुम्ही लक्षात घ्या, सध्या इंडिया पोस्टचे पण चालू आहे, तुम्ही त्याचं पण पाठवू शकता. त्याच्यानंतर महाज्योतीचं आहे, पीक विम्याची लिस्ट मी आत्ताच टाकलं होतं, लाडका भाऊ वयोश्री योजनाची इथं माहिती पूर्ण दिली आहे, कुणाला किती पैसे काय काय सामान भेटणार. 3000च्या वस्तू आहेत, चष्मा, श्रवणयंत्र, स्टिक व्हील चेअर, फोल्डिंग वॉकर, हे खुर्ची, निब्रेस वगैरे पूर्ण 3000चं सामान भेटणार आहे. इथे लिहिलं आहे बघा, जो सामान आहे तो 3000चा आहे. DBT मार्फत तुम्हाला टाकण्यात येईल तुमच्या अकाउंटमध्ये. आता याचे पात्र कोण व्यक्ती असतील खाली तुम्ही पूर्ण वाचून घ्या. इथं कुणाला काय कसं मिळणार आहे, 65 वर्षाच्या वर पाहिजे, लक्षात घ्या. 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केले असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. आता 65 वर्षे आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, लक्षात घ्या, आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर किंवा आधार कार्ड अर्ज केलेला असावा. इथं पहा, आधार कार्ड अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तावेज असतील तरी ओळख पटवण्यासाठी स्वीकार्य असेल. त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण वाचून घ्या, पुन्हा पुन्हा काय लागेल, या प्रमाणपत्रासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागेल ते सुद्धा लिहिले आहे. त्याच्यानंतर सदर व्यक्ती मागील 3 वर्षात कोणतेही योजना घेतलेला नसावा. त्याच्यानंतर बघा, पूर्ण ही माहिती वाचून घ्या एकदा पूर्ण, कोणी कोणी भरू शकतो. बघा, अशा पद्धतीचं तुम्हाला इथं माहिती पूर्ण दिलेलं आहे, तपशील लक्षात घ्या. बघा, थेट लाभ वितरण खर्च 15 लाख लाभार्थी यांना 3000 प्रमाणे आणि 3000 नोडल खर्च हे पण गव्हर्नमेंटचं दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही माहिती पाहू शकता. ही झाली माहिती. आता तुम्हाला फॉर्म कुठं मिळेल, फॉर्म तुम्हाला भेटणार आहे इथे, हा वाला फॉर्म आहे तुम्हाला. आता हा याला अप्लाय नाव करा. बघा, चंद्रपूरचं समाज कल्याण ऑफिसचा आहे फॉर्म हा. इथं फोटो चिपकवा.
इथे फोटो चिपकवा. त्याच्यानंतर ही माहिती पूर्ण लिहून घ्या, जे जे काही आहे ते. त्याच्यानंतर कागदपत्रे बघा हे लागतील, ही याची झेरॉक्स मारून जोडा याला, या फॉर्मला. त्याच्यानंतर स्वघोषणापत्र आणि हा स्वघोषणा, असे दोन स्वघोषणापत्र आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला जर डाउनलोड करायचा आहे फॉर्म, इथे बाण दिला आहे, याला डाउनलोडवर क्लिक करा, तुम्हाला डाउनलोड होऊन जाईल आणि तुम्ही कुठं पण प्रिंट काढू शकता. आता ही जे जे 65 वर्षाच्या वरचे आहेत या सर्वांनाच ही स्कीम सुरू झाली आहे. तर लवकरात लवकर ही स्कीम चालू होईल आणि त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे येतील. तर तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून तुम्ही कुठं द्याल लक्षात घ्या. आता हा खूप आता फॉर्म भरला तुम्ही, फॉर्म भरल्यानंतर तुमचं फॉर्म भरून झाल्यानंतर डॉक्युमेंट्स त्याला झेरॉक्स मारले, झेरॉक्स मारल्यानंतर तुमच्या तहसील ऑफिसला भेट द्या आणि वयोश्री योजनेचं फॉर्म कुठं जमा करतायत त्यांना विचारा. तिथे एक डिपार्टमेंट असेल, कुणाकडे तरी डिपार्टमेंट दिलेला असेल, त्यांच्याकडे तुम्ही जमा करा. तहसील ऑफिसला जमा करायचं आहे, लक्षात घ्या. तहसील ऑफिसमध्ये कोणत्याही एका व्यक्तीला डिपार्टमेंटला ते जिम्मेदारी दिलेली असेल तर त्यांच्याकडे तुम्ही जमा करा आणि लवकरात लवकर तुम्ही 3000 घेऊन घ्या. धन्यवाद मित्रांनो.